हिंदकेसरी मोठा लक्षाचं आज निधन झालं, काय सांगाल आज?
नाही, आम्ही त्याला भेटून पण आलतो बैलाचं, त्याबद्दल बी खूप वाईट वाटतं नाही का, त्यामुळे थोडं दुःख पण आहे.
हम्म.
मोहित, आज कुठेतरी बकासूरला ज्या पद्धतीने आपण देव म्हणतो तसंच मोठ्या लक्षात देखील देव मानलं जातं. आजचा हा विजय कुठेतरी बकासूरकडून मोठ्या लक्षात ते समर्पित म्हटलं जाईल, काय सांगाल विषय?
नाही, आजचा गुलाल मोठ्या लक्षाला समर्पित केला जातो, कारण का तो बकासूरच्या आधी देव होता, नंतर बकासूर देव.
मोहित, आज आपला बकासूरनं तर गुलाल केला, प्रथम क्रमांक केलायच, त्याचबरोबर आपला साम्राज्य देखील मुळशीच्या मैदानामध्ये गुलालाचा पात्र ठरला, काय सांगाल?
नाही, त्या साम्राज्यामागे अख्ख्या आमच्या सावकार ग्रुप असेल नाही का, हे सगळी पोरं असतील, त्यांचं त्याच्या मागे खूप त्यांचं कष्ट आहे, त्याच्यामुळं आज त्यांची मान कुठेतरी त्यांनी खाली नाही जाऊन दिली, कारण का मुळशी तालुक्यात मैदान होतं आणि त्या मैदानात त्यांनी कडेने पळून सेमी काढला एक नंबर तासावरून, त्यामुळे सगळी पोरं खूप खुश होती नाही का.
आणि तसं बघितलं तर तुमचं साम्राज्यावर पण खूप जीव आहे, वारंवार दिसत आलंय आणि आज बकासूरने इकडे एक नंबर केला आणि साम्राज्याने पण तिकडे गुलाल केला, म्हणजे कुठेतरी तुम्हाला आज द्विगुणित आनंद झालाय थोडक्यात.
आपलं कसं आहे, आज बैलांनी गुलाल केला काय आणि बैलांनी मार खाल्ला काय, आपल्याला त्याचं सुख दुःख नसतं. आपण जेवढं त्याला पहिल्यापासून जपत आलं तेवढं जपतो, कुठल्या बैलात भेदभाव करत नाही. दोन्ही बैलांनी जरी मार खाल्ला तरी दोन्ही बैल तेवढीच आणि पोरं त्यांच्या मागे खूप कष्ट करतात, त्यामुळे कुठेतरी हे फळ भेटतं. काही दिवस चढ उतार असतात, त्यामुळे आम्ही कधी खचून गेलो नाही, आमचा ग्रुप कधी खचून गेलो नाही. आमच्या पोरांनी खूप कष्ट केले, त्यामुळे आज तिकडे त्यांना यश आलं आणि इकडे यायला पण यश आलं, त्याच्यामुळे खूप आनंद आहे.
नक्कीच. चढ उतार म्हटलं तुम्ही आणि त्याचे बकासूरचे चाहते इतके संवेदनशील आहे की ते पण त्यांना पण माहीत असतं की बकासूर जिद्दी आहे आणि तो कुठेही मान खाली दे टाकून देत नाही. त्याने आज परत त्या प्रेक्षकांसाठी दाखवून दिलं की मी खरं तर लढतो आणि एक नंबर पण करतोच. काय सांगाल त्या प्रेक्षकांना आव्हान काय कराल, कारण खूप दिवस प्रेक्षक चाहते खूप त्यांचे कमेंट्स येत होते की आपला देव बकासूर गुलाबात राहावा आणि आज त्यांचं स्वप्न पण पूर्ण केलं, कमबॅक केलं आज खऱ्या अर्थानं.
कसं आहे की सगळे त्याला बकासूरला देव मानतात मुळे त्याचे सगळे भक्त येते नाही का, आणि त्या भक्तांची कुठेतरी इच्छा पूर्ण करण्यासाठी देवांनी त्यांना प्रसाद दिला.
हा, हा. नक्कीच. आणि त्याच्यासोबत आज पळाला जो राजा, तर राजाबद्दल काय सांगाल?
नाही, राजा एक आपला चांगला बैल पळतो, ते आपले स्वरूप जाधव असतील, त्यांनी त्यांच्या नियोजनात आज पायरा झाला होता, त्यांना बैल द्यायचे होतं एक मैदान, त्यामुळं आपण त्यांना बैल दिला.
आज फायनलला ज्यावेळी एक नंबर वाटला त्यावेळी तुम्हाला काय वाटलं, तुमचा आनंद काय होता वैयक्तिक मनात तुम्हाला काय वाटलं?
नाही, आपल्याला आनंद, बैलांनी मार खाल्ला तरी आपल्याला आनंदच असतो, कारण का बैलांनी आपल्याला खूप काही कमवून दिलेलं आहे, त्यामुळे आपण कधी आपल्याला दुःख होतच नाही बैलांनी सेमीला मार खाल्ला तरी, आणि एक नंबर केला तरी आपण जास्त ओरडून जात नाही.
बरोबर. आणि तुमचं खऱ्या अर्थानं प्रेम पाहायला इतकं मिळतं बकासूरवरचं की मामांचं लग्न झालं तरी मामांच्या लग्नात पण तुम्ही बकासूरचाच वेअर ड्रेस केला होता, त्याच्यावर तुमचं खूप प्रेम दिसतं आणि बकासूरची पण मेन प्रमुख उपस्थिती होती त्या लग्नात पण.
मी जे काय आहे ते सगळं त्या बकासूरमुळे आहे, त्यामुळे मी सगळं काय माझं आहे त्या करिअर त्याला समाप्त करतो.
नक्कीच मोहित खूप तुम्ही महत्वाचं बोलला की कारण तो तुमच्या आयुष्यात आला आणि त्याने तुमची मान कधी खाली दाखवून दिली नाही. आज पण तो जिद्दीने पळाला आणि एक नंबर केला. ज्यावेळी वाटतं की अं, ज्यावेळी अतिथी सामने असतात वगैरे त्यावेळी बकासूर करून दाखवतो आणि आज त्यांनी सुट्टा निकाल घेतला मोहित, त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण आज खऱ्या अर्थानं ओपनचं मैदान खूप दिवसातून लागलं होतं, तुम्हाला माहिती आहे ओपनचं मैदान कमी होते, पण आज ते ओपनचं मैदान पडलं आणि बकासूरने परत एकदा ती जिद्द दाखवली की मी एक नंबर करतो का तर करतोच.
आनंद वाटतो खूप आणि आपले जे जवळचे माणसं आहे ते आपल्याला सपोर्ट करतात. तिकडे सुद्धा आपल्या साम्राज्याला वादळ पडला, आपले आनंद तारेकर असतात, त्यांच्या आमचे खूप घरातले संबंध आहे.
हम्म.
त्यांना फक्त एक फोन केला मी, नाही का तीस तारखेला असं असं मैदान पडले, मला बैल पाहिजे.
हम्म.
ते बोलले एका शब्दावरती बैल येईल त्या तीस तारखेला, तू टेन्शन घेऊ नको. त्याला त्यांना परत फोन पण नाही केला.
हम्म.
एवढे आमचे संबंध म्हणजे आपण जपून ठेवल्यात आणि या- याला पण ते देव मानतात, आमच्या घरच्या गाड्या पाहतात.
नक्कीच. आणि आता आगामी हिंद केसरी मैदान येत आहेत मोहित शेठ, नियोजन झालं का?
नियोजन नाही झालेलं पण दिसन चांगलं नियोजन.
आपलं हा आता पुणे जिल्ह्यातलं मैदान आहे वडकीचं हिंद केसरी, अं, तुमचं म्हणजे थोडक्यात जिल्ह्यातलं मैदान आहे, त्यामुळे म्हटलं की नियोजन वगैरे झालं का वडकीचं वगैरे काय?
नाही, अं, मोठ्या मैदानात खरं तर धप्पाच असतो आणि परत एकदा धप्पा भेटणारच.
हा. नक्कीच मोहित शेठ, अं, तु- खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुमच्या टीमसाठी. नक्कीच बकासूर जसं तुमचं नाव करतोय महाराष्ट्रात, अजूनही तो भरपूर वर्ष तुमचं नाव करेल आणि तुमचे टीमचं नाव खाली करून येणार, ही तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद.